हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. मी भाग्यश्री पाटील आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपण याच्या आधी राजाराणी कोचिंग या पद्धतीचे जे काही ब्लाऊज शिकत आहोत, जसे की आपण बघितलं प्रिन्सेस कट ब्लाऊज आणि कटोरी ब्लाऊज. तर आता त्यानंतर मी बघा प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत असते की आपल्याला माझ्याकडे एक असं स्लीव्हचं जे काही पॅटर्न आहे, ज्याप्रमाणे ब्लाऊजचे पॅटर्न असतात त्या पद्धतीचे पॅटर्न डायरेक्टली तुम्हाला कुठलंही मेजरमेंट लक्षात न घेता डायरेक्ट तुम्ही स्लीव्ज कट करताना हे पॅटर्न ठेवा आणि कुठल्याही प्रकारचे स्लीव्ज तुम्ही कट करा. आणि हे पॅटर्न जे आहेत दोन प्रकारचे, एक असणार आहे रेग्युलर स्लीव्जचं पॅटर्न आणि एक असणार आहे टी शर्ट स्लीव्जचं पॅटर्न. तर तुम्ही त्या पॅटर्न्सवरती नावसुद्धा टाकून घ्यायचं, रेग्युलर स्लीव्ज पॅटर्न आणि टी शर्ट स्लीव्ज पॅटर्न. तर बघा हे जे काही दोन पॅटर्न आहेत हे तुम्ही प्रत्येक को कोणत्याही प्रकारच्या ब्लाऊजमध्ये आणि ड्रेसमध्ये तुम्ही वापरू शकतात आणि ते कसे वापरायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी मी ज्या पद्धतीने हे पॅटर्न काढून घेते तुम्हीसुद्धा सेम ह्याच पद्धतीने पॅटर्न काढून घ्या, जेणेकरून आपण याच्या पुढच्या जे काही ब्लाऊज आणि ड्रेस बघणार आहोत त्याच्यात तुम्हाला खूप कामी येणार आहे आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन होणार नाही. तर मैत्रिणींनो, आपण याच्या आधी जे काही ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग बघितलेलं आहे तर बऱ्याच जणांनी ट्रायसुद्धा करून बघितलं आणि ब कमेंटसुद्धा मला छान छान आलेल्या आहे की ताई तुम्ही सांगितल्याप्रमाणे ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर बसलेला आहे फिटिंगला. तर मैत्रिणींनो, मी जे काही तुम्हाला अगदी फ्रीमध्ये देण्याचा प्रयत्न करत आहे तुम्हीसुद्धा त्याच पद्धतीने घेण्याचा प्रयत्न करा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करून घेऊयात. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर या आधीचे व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की बघा, तेव्हा तुम्हाला सुरुवातपासून कळेल की मी तुम्हाला कशा पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर चला आता आपण हे पॅटर्न कसे काढून घ्यायचे आहेत व्हिडिओला सुरुवात करून घेऊयात. जणांच्या रिक्वेस्टसुद्धा होत्या की ताई तुम्ही प्लेन पेपर घ्या, तर बघा मी प्लेन पेपरसुद्धा आपण आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. त्यानंतर हा जो काही पेपर आहे याला मी फोल्ड करून घेतलेला आहे. ही बंद बाजू आहे आणि ही ओपन बाजू. तर लक्षात घ्या, बंद बाजूकडून आपल्याला मापे टाकून घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी आपण काढणार आहोत रेग्युलर स्लीव्हचे पॅटर्न. तर रेग्युलर स्लीव्हच्या पॅटर्नमध्ये तर बघा वरून आपल्याला पावणे बारा इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बरोबर माझं पावणे बारा आलेलं आहे.
तर बघा, इथं तुम्हाला मी जे जे तुम्हाला मेजरमेंट सांगते तुम्हीसुद्धा सेम टाकायचे आहेत. कुठल्याही प्रकारचे चेंजेस करायचे नाही आणि कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन हे तुम्हाला करून घ्यायचं नाही. तर बघा, पावणे बारा इंचावरती मी एक मार्किंग केलं, उंची टाकलेली आहे बंद बाजूकडून. आणि त्यानंतर आपल्याला इथून आपल्याला वरून चार इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा, चार इंचावरती मी एक मार्किंग करून घेते दोघी बाजूने, जेणेकरून आपलं हे जे काही मार्किंग आहे हे बरोबर येईल. आणि तिथून आता मी एक अशी स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेते. तुम्हाला सुद्धा सेम फॉलो करायचं आहे, कुठलेही चेंजेस करायचे नाही. काही प्रश्न असतील तर विचारा. त्यानंतर आता ही जी काही आपण वरून चार इंचावरती एक मार्किंग केलं, एक स्ट्रेट लाईन ड्रॉ केली, तिथून आपल्याला आठ इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं. तर बघा, आठ इंचावरती एक मार्किंग करा आणि त्यानंतर पुढे दोन इंचावरती एक मार्किंग करा. तर बघा, आणि ही जे काही पुढे मी मार्किंग केलेलं आहे तिथं मी अशी एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेते. तर बघा, इथून दोन इंचावरती एक मार्किंग केलं. सेम तुम्हाला फॉलो करायचं आहे, कुठलेही चेंजेस करायचे नाही. बॉटमला तुम्हाला मार्किंग करायचं आहे सिक्स पॉईंट ट्वेंटी फाय म्हणजे सव्वा सहा इंच. तर बघा, सव्वा सहा इंचावरती मी एक मार्किंग करते आणि त्यानंतर पुढे परत आपल्याला दोन इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा करून घ्यायचं. त्यानंतर इथून आपल्याला हे जे काही दोन दोन इंच जे काही मार्किंग आहे हे अशा पद्धतीने जोडून घ्यायचं. तुम्हीसुद्धा सेम पद्धतीने जोडून घ्या. हे पॅटर्न्स तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहेत. त्यानंतर आता इथून आपल्याला एक क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर क्रॉस लाईन इथून ड्रॉ न करता इथून तुम्ही ड्रॉ करायची, लक्षात घ्या. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, एकदा नाही समजलं रिपीट बघा. तर बघा, इथून मी क्रॉस लाईन ड्रॉ करून घेतली. तर बघा, आता आपण ही जी काही क्रॉस लाईन ड्रॉ केलेली आहे या क्रॉस लाईनचा आपल्याला सेंटर घेऊन घ्यायचा आहे. तर तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने सेंटर घ्या.
तर बघा, एक सेंटरवरती मी एक मार्क केलं, त्या मार्कपासून वरती मी ट्वेंटी फाय इंच ट्वेंटी फायवर एक मार्क करते, म्हणजे अर्धा इंचापेक्षा कमी. आणि त्यानंतर मी खालीसुद्धा ट्वेंटी फायवर एक मार्क करते, म्हणजे आपलं हे जे काही दोन्ही पॉईंटमधलं अंतर आहे ते अर्धा इंच आलं पाहिजे. तर बघा, माझं आलेलं आहे. त्यानंतर इथून दोन इंचावरती एक मार्किंग करायचं इथून आणि नॉर्मल एक लाईन एवढं खाली जायचं. त्यानंतर इथून ही जी काही बंद बाजू आहे इथून आपल्याला स्ट्रेट एक इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. तर बघा, एक इंचावरती मी एक मार्किंग करून घेतलं आणि आता त्यानंतर आपल्याला हे जे काही पॉईंट्स आहेत हे मिळवून घ्यायचे आहेत. तर बघा, तुमच्याकडे जर का अशा पद्धतीचा कर्व असेल, याला आर्महोल कर्व किंवा फ्रेंच कर्व असे म्हणतात, तर तुम्हीसुद्धा सेम ह्याच कर्वने आकार देऊन घ्यायचा आहे. जर का तुमच्याकडे नसेल हा कर्व तर काही हरकत नाही, तुम्ही हाताने सुद्धा आकार देऊन घेऊ शकता. तर बघा, इथून मी मिळवून घेतले. त्यानंतर आता इथून आपल्याला मिळवून घ्यायचं आहे. तर बघू शकता, अगदी परफेक्ट असा आकार आलेला आहे. आता इथून आपल्याला पॉईंट ट्वेंटी फायवर एक मार्किंग करायचं, अर्धा इंचापेक्षा सुद्धा कमी. आणि त्यानंतर हा जो काही आकार आहे हा पुढे अशा पद्धतीने कंटिन्यू करायचा, सेम करायचं. त्यानंतर आता इथून आपल्याला एक इंचावरती आतमध्ये एक मार्किंग करायचं, सेंटरपासून बंद बाजूकडे एक इंचावरती मार्किंग करून झाल्यानंतर हे जे काही पॉईंट्स आहेत हे मिळवायचे आहेत. बघा, हे जे काही पॉईंट्स आहेत हे मिळवून घ्यायचे आणि त्यानंतर हे जे काही पॉईंट ट्वेंटी फाय आपण खाली गेलेलो आहोत इथूनसुद्धा आपल्याला व्यवस्थित असं एक मार्किंग करून घ्यायचं. कर्व हा आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. जिथं कुठे तुमचे पॉईंट हे मॅच होतील तिथंच तुम्हाला सेट करायचा, कुठेही सेट करायचा नाही. तर बघा, आपलं आता इथून मार्किंग झालेलं आहे. आता याचं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. सेम पद्धतीने करा. बघा, पावणे बारा इंचावरती उंची टाका. त्यानंतर वरून खाली चार इंचावरती एक मार्क करा. तिथून त्या मार्किंगपासून स्ट्रेट लाईन ड्रॉ करा. तिथून बंद बाजूकडून आठ इंचावरती एक मार्किंग करा. आठ इंचाच्या पुढे दोन इंचावरती एक मार्किंग करा. प्लस दोन इंच मार्जिन घेणे कंपल्सरी. त्यानंतर बॉटमला सव्वा सहा इंचावरती मार्किंग करून प्लस दोन इंच मी ॲड केले. त्यानंतर ह्या दोन इंचपासून ही जी काही आपली पहिली लाईन आहे त्या लाईनपासून मी एक बंद बाजूकडे क्रॉस लाईन ड्रॉ केली. त्या क्रॉस लाईनचा मी सेंटर घेतला. त्या सेंटरपासून दोन्ही बाजूला मी पाव पाव इंचावरती मार्किंग केलं, जेणेकरून दोन्ही जे काही पॉईंट्स आहेत त्यांच्यामधलं अंतर हे अर्धा इंच आलं पाहिजे. हे अर्धा इंच मार्किंग करून झाल्यानंतर बंद बाजूकडून एक इंचावरती एक मार्क केलं आणि त्या एक इंचापासून मी हे जे काही आपले पाठीमागचा मुंडा आहे त्याला आकार दिला. हे पॉईंट्स मी व्यवस्थित जोडून घेतले. इथून खाली कंपल्सरी पाव इंच इतकं खाली जायचं आहे. त्यानंतर पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी म्हणजे फ्रंट आर्महोल आपण जो काही म्हणतो तो ड्रॉ करून घेण्यासाठी मी ह्या जो काही सेंटर घेतलेला होता तिकडून मी इकडे एक इंचावरती मार्क केले. हे एक इंचापासून इथं हे जे काही दोन पॉईंट्स होते हे मिळवले. त्यानंतर हे जे काही पाव इंचावरती मार्किंग केलं होतं पॉईंट ट्वेंटी फाय, तिथून मी इथं एक इंच एवढा गॅप असेल असा मी आकार जॉईन करून घेतलं. तर चला आता आपण याचं कटिंग करून घेऊया. तर कटिंग करताना सगळ्यात आधी आपल्याला पाठीमागचा जो काही मुंडा आहे पाठीमागच्या मुंड्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. सेम पद्धतीने कट करा आणि व्यवस्थित हे जे काही पॅटर्न्स आहेत हे व्यवस्थित ठेवा. सगळ्यात आधी पाठीमागचा मुंडा कट करायचा. आता राहिला आपलं टी शर्ट स्लीवचा फर्मा, तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. ज्यांना कोणाला काही डाऊट्स असतील त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर का सेम सांगितलेल्याप्रमाणे फॉलो केलं तर तुमचा ब्लाऊज नक्कीच फिटिंगला छान बसतो. तुम्ही कमेंटसुद्धा बघू शकतात, कमेंटसुद्धा खूप छान आलेल्या आहेत की ताई आमचा ब्लाऊज फिटिंगला खूप सुंदर बसला. प्रॉपर मेथडने जर का फॉलो केलं तर रिझल्टसुद्धा हे छानच मिळणार आहे. त्यानंतर पाठीमागचा भाग कट करून झाल्यानंतर ही जी काही स्लीव्ज आहे ही अशा पद्धतीने ओपन करायची आणि ओपन करून झाल्यानंतर इथून आता आपल्याला जो काही आपण फ्रंट मुंडाला आकार दिलेला होता तो आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा. तर बघा हे जे काही थोडेफार पॉईंट्स बनत असतात हे पॉईंट्ससुद्धा आपल्याला मायनस करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या स्लीव्जमध्ये कुठल्याही प्रकारच्या क्रीज पडणार नाहीत याची काळजी घ्यायची. तर बघा सेम ह्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा पॅटर्न काढून घ्या. तर मी इथं टाकून घेणार आहे आता रेग्युलर स्लीव्ज. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने लिहून ठेवा.
पॅटर्न. तर बघा, हे झाले आपलं रेग्युलर स्लीव्हचं पॅटर्न. आता आपण काढून घेणार आहोत टी शर्ट स्लीव्हचं पॅटर्न. हे जे काही पॅटर्न्स आहेत हे आता आपण याच्या पुढच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये यूज करणार आहोत, याची काळजी घ्यायची आहे. हे जे काही पॅटर्न आहे हे पॅटर्नसुद्धा तुम्ही कुठल्याही प्रकारच्या ब्लाऊजमध्ये किंवा ड्रेसमध्ये वापरू शकता. आणि याच्या पुढचं जे काही आपण पॅटर्न काढणार आहोत, आता रेग्युलर स्लीव्ज पॅटर्नमध्ये काय आहे, पाठीमागचा मुंडा आणि पुढचा मुंडा वेगवेगळे आकार आहेत, पण टी शर्टमध्ये काय असणार आहे, एकच आकार असेल. आणि तुम्ही या आधीचे जर का व्हिडिओ बघितलेले असतील तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तो जे काही पॅटर्न्स आहे रे टी शर्ट स्लीवचा तो यूज केलेला आहे. आणि मी जेव्हा तो फॉलो केलेला आहे तेव्हा मी तुम्हाला एक पॉईंट क्लिअर करत आलेली आहे की बघा, ह्या स्लीव्ज हे जे काही पॅटर्न आहे याच्यामध्ये आपला एकच आकार असेल, फ्रंट आणि बॅक सेम असेल, याच्यात कुठल्याही प्रकारचा पुढचा आणि मागचा मुंडाचा आकार वेगवेगळा नसणार, तर सेम असेल तरीसुद्धा ब्लाऊज फिटिंगला सुंदर बसेल. आणि आधीचे जर का तुम्ही कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ बघितलेले असतील त्याच्यामध्ये मी तुम्हाला ब्लाऊज हा घालूनसुद्धा दाखवलेला आहे, किती सुंदर असा फिटिंगला बसलेला आहे. तर चला आता आपण टी शर्ट स्लीवचा फर्मा कट करून घेऊया. तर आता मी याला साईडला ठेवते. तर बघा, त्यासाठी सुद्धा मी एक फोल्ड पेपर घेतलेला आहे. ही जी काही बाजू आहे ती ओपन बाजू आहे आणि ही जी काही बाजू आहे ती बंद बाजू म्हणजे फोल्ड बाजू. तर चला आता आपण तर आता सेम आपल्याला बंद बाजूकडून उंची टाकून घ्यायची आहे. तर मी बंद बाजूकडून उंची टाकून घेते. साडे अकरा इंचावरती मी उंची टाकून घेते बंद बाजूकडून. सेम पद्धतीने बंद बाजूकडून साडे अकरा इंचावरती तुम्हीसुद्धा मार्किंग करून घ्यायचं आहे. मार्किंग करून झाल्यानंतर एक अशी स्ट्रेट लाईन ड्रॉ करा. वरून आता पावणे पाच इंचावरती एक मार्किंग करायचं म्हणजे फोर पॉईंट सेवन्टी फाय. तर बघा, पावणे पाच इंचावरती मी एक मार्किंग करते. तर बघा, वरून पावणे पाच इंचावरती मार्किंग करून झाल्यानंतर अशा पद्धतीने सेंटरमध्ये एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्या. स्ट्रेट लाईन ड्रॉ करून झाल्यानंतर बॉटमला नऊ इंचावरती एक मार्किंग करायचं कंपल्सरी, इथं कुठलेही चेंजेस होणार नाही.
आणि त्यानंतर इकडे सुद्धा आपल्याला एक नऊ इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा, इथंसुद्धा मी नऊ इंचावरती एक मार्किंग करून घेते आणि त्यानंतर आपल्याला एक असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीचा बॉक्स तयार करून झाल्यानंतर आपल्याला हे जे काही आपण पावणे पाच इंचावरती मार्किंग केलेलं होतं ते आणि हे जे ही जी काही बंद बाजू आहे इथून आपल्याला अशा पद्धतीने एक क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायची. इथून आता आपल्याला पाऊण इंच खाली जायचं आहे, पॉईंट सेवन्टी फाय, आणि त्यानंतर इथून दोन इंच खाली दोन इंचावरती ही जी काही लाईन आहे हिच्यावरती एक मार्किंग करा. त्यानंतर इथून अशा पद्धतीने एक क्रॉ हे जे काही दोन्ही पॉईंट्स आहेत हे असे क्रॉस मिळवा. तर बघा, असे क्रॉस मिळवून झाल्यानंतर आता इथून हे, हे जे काही दोन्ही पॉईंट्स आहेत हे मिळवून झाल्यानंतर इथून बंद बाजूकडून एक साडेचार इंचावरती एक मार्किंग करायचं. ते मार्किंग करून झाल्यानंतर हे जे काही साडेचार इंचावरती मार्किंग केलं आहे त्याचं आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने सरळ टेप फोल्ड करा आणि तिथून एक मार्किंग करायचं. मार्किंग करून झाल्यानंतर इथून आपल्याला अर्धा इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. बंद बाजूकडून एक इंचावरती मार्किंग करायचं आणि हे जे काही पॉईंट्स आहेत हे मिळवायचे. तर बघा, हे जे काही पॉईंट्स आहेत हे एक इंचापासून हे मिळवायचे आणि त्यानंतर इथून आपल्याला परत हे दोन इंचावरती आपण जे काही मार्किंग केलेलं होतं ते मिळवायचे. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला हे जे काही पॅटर्न आहे हे रेडी करून घ्यायचं आहे. आपल्याला आतमध्ये दोन इंचावरती एक मार्किंग करायचं आणि अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचं आहे. तर तुम्हाला समजलंच असेल की टी शर्ट फर्मा आपण कसा कट केला, स्लीव्स टी शर्ट स्लीव्सचे पॅटर्न. तर बघा, नऊ इथून इथून उंची मी साडे अकरा इंचावरती उंची टाकायची. त्यानंतर नऊ इंचाचा असा बॉक्स तयार करायचा, वरून पावणे पाच इंचावरती एक मार्किंग करायचं. तर त्या लाईनवर इकडून एंड जी आपली शेवटची लाईन असेल तिथून आतमध्ये दोन इंचावरती मार्किंग करा आणि ही जी पावणे पाच इंचाची लाईन आहे तिथून पाऊण इंचावरती एक मार्किंग करा. बंद बाजूकडून साडेचार इंचावरती एक मार्क करा, त्याचा सेंटर काढायचा, वरती अर्धा इंच मार्क करणे, बंद बाजूकडून एक इंचावरती मार्किंग करून झाल्यानंतर हे सर्व पॉईंट्स जोडायचे. अशा पद्धतीने आकार द्या. त्यानंतर बॉटमला इथून दोन इंचावरती आतमध्ये जायचं आणि अशा पद्धतीने ही जी काही लाईन आहे ही जोडायची. आणि आता हा जो काही पॅटर्न आहे याला व्यवस्थित आकार दिला आहे, सेम त्या पद्धतीने कट करा. तर बघा, तुम्हीसुद्धा सेम ह्याच पद्धतीने कट करून ठेवा आणि हे कसे वापरायचे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर बघा, आत्तापर्यंत आपण प्रिन्स कट ब्लाऊज आणि कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघितलेलं आहे. त्यानंतर प्रिन्सेस कट ब्लाऊजचं स्टिचिंगसुद्धा आपण बघितलेलं आहे. आता आपण four tucks blouse, boat neck blouse सर्व प्रकारचे ब्लाऊज आपण बघणार आहोत. तरीसुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला कोणत्या पद्धतीचा ब्लाऊज हा माझ्याकडून शिकून घ्यायचा आहे, तर मी तो व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड करून देईल. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ मी इथं थांबवते आणि हे पॅटर्न कशी यूज करायचे हे सुद्धा आपण बघून घेऊयात. तर हा हा झाला रेग्युलर स्लीव्ज पॅटर्न आणि हे झालं टी शर्ट स्लीव्ज पॅटर्न. तर तुम्ही इथं बघू शकता, इथं एकच आकार असणार आहे आणि रेग्युलरमध्ये फ्रंट आणि बॅक दोघांचे वेगळे वेगळे आकार हे असणार आहेत. वेगवेगळे शेप्स आपण ड्रॉ करून घेतलेले आहेत. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आपण इथं थांबूयात. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की ताई आम्हाला पहिले स्लीव्हचं पॅटर्न कसं काढायचं हे दाखवून द्या, जेणेकरून आम्ही आमच्या पद्धतीने सुद्धा प्रयत्न करू की ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं. तर चला, अशाच छान छान व्हिडिओमध्ये भेटत राहूयात. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर का कुठल्याही प्रकारचे ब्लाऊजचे पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकता. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देईल, तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करून सांगू शकतात की तुम्हाला कुठल्या प्रकारचे पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही करू शकता. तर मैत्रिणींनो, चला आजचा व्हिडिओ इथं थांबवून घेऊयात. अशाच छान छान व्हिडिओमध्ये भेटत राहूयात. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.